सुवर्ण संधी, सुवर्ण संधी, सुवर्ण संधी. रत्नागिरी रायगड जिल्ह्यातील तरुणांना स्वयंरोजगारासाठी सुवर्ण संधी. खेड तालुक्यातील दाभिळ येथे रामेश्वर अशासकीय औद्योगिक प्रशिक्षण संस्थेत रत्नागिरी जिल्ह्यात प्रथमच सोलार टेक्निशियन इलेक्ट्रिकल हा नवा अभ्यासक्रम सर्व साधन सामुग्रीयुक्त सुसज्ज लॅबसहित सुरू होत आहे. सौर ऊर्जेचा वापर ही काळाची गरज बनली असून ही गरज लक्षात घेता दाभिळ येथील रामेश्वर अशासकीय औद्योगिक प्रशिक्षण संस्थेमध्ये सोलर टेक्निशियन इलेक्ट्रिकल हा अभ्यासक्रम या वर्षीपासून सुरू होत आहे. सदर कोर्सचा कालावधी 1 वर्षाचा असून यासाठी 10वी उत्तीर्ण अशी किमान शैक्षणिक पात्रता आवश्यक. दूरच्या विद्यार्थ्यांना राहण्यासाठी सुसज्ज आणि सुरक्षित हॉस्टेल सुविधा अगदी माफक स्वरूपात उपलब्ध आहे. या सुवर्णसंधीचा लाभ घेण्यासाठी इच्छुक युवकांनी त्वरित संपर्क साधा. अधिक माहितीसाठी संपर्क 8208945515 किंवा 9594161578.